ganpati bappa
Morya,
मंगल मूर्ती
Morya,
उंदीर मामा की.
जय मूषकराज.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
तुमच्या You can.
तर मग चला, आत्ता 1:45 वाजत आलेले आहे आणि आता श्रियांश आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. तर आज सॅटर्डे आहे तरी पण श्रियांशला स्कूल होतं, त्याच्यामुळे मग आमचा प्लॅन थोडासा डिले झाला, कारण की 12:30ला स्कूल संपतं, मग यायला 1 वाजता, मग तिथून पुढं आवरायला आमचा अर्धा तास गेलाच. तर मग चला, आता रेडी झालेलो आहोत आम्ही आणि तुम्ही पाहू शकता मी असं साधं सिंपलसा लुक केलेला आहे, कारण की आम्ही चाललेलो आहोत फिरायला, आहे का नाही? तर मग चला, आज संकष्टी चतुर्थी आहे. तर मग तुम्हाला मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्हाला गणपतीला जायचं होतं, परंतु काय झालं नाही. हिरोईन दिसली शिका, पोराकडून शिका जरा कशी मम्मीची तारीफ करायची आहे ना. हा, आणि बेबी कानातली कशी आहेत माझी?
छान.
छान आहेत ना?
हा,
स्टारवाला आहे ना? हा, पप्पांनी दिलेला मम्माला. तर मग चला, यांनी आमचं लग्न जमलं ना तर त्यावेळेस मला एक कानातले दिले, सेट होता असं 3-4, तर त्यावेळेस आहे. तर मग आज हे भेटलं, तर मग मी आज हे वेअर केलेलं आहे. तर मग चला आता निघूयात आपण आणि मग आपण कुठे जातोय, कसं जातोय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. इथेच matheran च्या तिथेच kadyavrchaganpati म्हणून आहे. तर खूप दिवसापासून आम्हाला जायचं होतं, परंतु काय होतं ते तुम्हाला मी लास्ट टाइम सांगितलं, त्याचा रस्ता थोडासा हे आहे जायला, एक तास तरी चालावं लागतं ना, तर चालायला वगैरे लागतं बरंचसं. आणि मग पावसामध्ये कसं श्रियांश वगैरे सोबत असतो, तर मग त्याच्यामुळे ते पॉसिबल नाही झालं. तर मग चला आता तरी पण आम्ही रेनकोट वगैरे घेतलेला आहे, श्रियांचं छत्री वगैरे घेतलेली आहे, जर का चुकून तिकडे पाऊस आला, कारण की matheran आपल्याला माहिती आहे थंड हवेचं ठिकाण आहे आणि आपण तिकडे चाललेलो आहोत, तर मग त्यामुळे. तर चला आता जास्त वेळ न घालवता पहिले निघूया आपण. चला let's go.
चलो.
Ganpati Bappa.
Morya, Mangal Murti Morya.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
We wanna chase the night, wanna dance to the light. Pull the
तर चला तर मग आताच आम्ही थोडंसं प्रवास करून इथे आलेलो आहोत. तर लास्ट टाईम आपण आलेलो पावसाळ्यामध्ये इथे जुम्मापट्टीच्या तिथे. तर इथे पुढे जुम्मापट्टी आहे आणि तुम्हाला मी दाखवते म्हणजे तो म्हणजे व्ह्यू. तर तुम्ही पाहू शकता इथे सुंदर असा व्ह्यू आहे. आणि तर मग म्हणलं इथे थोडेसे आम्ही फोटोज वगैरे शूट करतो आणि मग आपण पुढे जाऊयात. ठीक आहे,
पुढे काय करायचं?
पुढे गणपती बाप्पाला.
काय करायचं?
हां, मग चला इथे थोडेसे फोटोज वगैरे शूट करतो आणि मग पुढे जाऊयात आपण. So stay tuned guys. हा सुकून वाली हवा.
पप्पा.
तर चला तर मग आता आम्ही तिथून थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि आता इथे पुढे येऊन थांबलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं थंड वाटतंय. येताना एवढं ऊन लागलेलं ना, परंतु आता इथं आल्यावरती छान थंडगार वाटत आहे आणि मस्त नॅचरल हवा आहे. तर चला तुम्ही पाहू शकता मस्त अशी झाडं आहेत तिथे. तर मग चला थोडा वेळ इथं थांबतो आणि मग पुढे जाऊयात, ते म्हणजे गणपती बाप्पाकडे. तर चला थोडा वेळ थांबायचा,
का?
थांबू ना.
पप्पा, आपण गाडी
तर चला तर मग आता आपण इथे आलेलो आहोत जुम्मापट्टीच्या वरचा जो वरती यायचं थोडंसं मग इथून आहे. तर तुम्ही पाहू शकता इथून जो रोड दिसतोय तर तो जाणार आहे कड्यावरच्या गणपतीकडे. रेल्वे ट्रॅकने चालत जायचं आहे. हां, तर मग चला तिथून चालत जायचं आपल्याला. तर चला मग आता निघूयात. आणि वरती गेल्यावरती सुंदर असा व्ह्यू असणार आहे, तर मग तो पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला पहिले जाऊयात. Stay tune guys. वरती जातानाच इथं जो kadyavrchaganpati आहे तर त्याला का गणपती बोललंय काय, तर याची पूर्ण स्टोरी आहे. तर तुम्ही पाहू शकता, स्टॉप करून वाचू शकता. आणि इथे आहे गणपती bappa.
आणि पप्पा
तर चला आता इथून पुढे जायचं आहे आपल्याला. Let's go. आणि इथूनच टॉय, मग आपण matheran ला जाताना इथूनच येतो का? ह्या टॉय ट्रेनचा हात.
ओए पप्पा.
अगं बाई,
ते खाली चाललंय ना.
तर चला तर मग आता आम्ही इथं चालायला स्टार्ट केलेलं आहे, हो ना? तर आता पाहूयात की कोण जास्त चालतंय आणि कोण दमतंय. ठीक आहे? हा, कोण जास्त चालन? श्रेयांशला काय वाटतंय?
मी जास्त चालतो.
हो, मम्मा पप्पापेक्षा पण जास्त.
हे बघ.
बघू बघू याचं स्पीड दाखवा.
हे बघा बघा बघा, श्रियांचं स्पीड बघा बाबो, केवढा फास्ट चालतोय रे. अरे मम्माच मागं लागली रे. श्रियांश आणि पप्पा तर किती फास्ट फास्ट गेले रे. <laughs> श्रियांश चालेल, श्रियांश चालायचं काही इश्यू नाहीये. मलाच दम लागेल. थांबा, मला येऊ द्या. श्रियांश मी जसं पळेल तसंच पुढे पुढे पळतोय. चला जाऊयात. छान वाटतंय पण चालायला. तुम्ही पाहू शकता व्ह्यू पण एकदम मस्त आहे आणि छान असं थंड थंड वाटतंय. तीन आपला दरवेळचा व्हिडिओ. तर चला तर मग फायनली आम्ही चालून चालून इथे आलेलो आहोत. तर 15-20 मिनटं झालं ना चालतोय व्हिडिओ वगैरे काढत काढत. तर तुम्ही पाहू शकता इथं जो मागं व्ह्यू दिसतोय ना पूर्ण, तर ते पूर्ण नेरळ सिटी आहे. सिटी झालं आहे ना नेरळ आता. <laughs> तर मग चला, आणि रस्ता एकदम छोटूसा आहे. मला तर असं वरती पाहूनच गरगरतं, कारण की मला ऑलरेडी हाईट फोबिया आहे त्याच्यामुळे. तर चला मग मस्त असा व्ह्यू आहे, तो मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा व्ह्यू दिसत आहे नेरळ सिटीचा. तर चला मग तुम्ही पाहिला असेल व्ह्यू आणि रस्ते एकदम छोटेसे, लहान मुलांना तुम्ही हातच घेऊन येत असाल तर एकदम अजिबात हात सोडायचा नाही, कारण की कसं मुलं कसं पण पळतात कुठे पण, त्याच्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे तर तो टॉय ट्रेनचा आहे जी matheran ला जाते ती. तर मग त्याच्यासाठी जसं आपण किलोमीटरमध्ये अंतर मोजतो तसं त्या टॉय ट्रेनचं जे अंतर असतं ते नॅनोमीटरमध्ये मोजतात. तर मग तुम्ही पाहू शकता इथं 138 नॅनोमीटर आहे. तर चला आपण पुढे जात जात पाहूयात की आपण किती डिस्टन्स कव्हर करतो ते. तर चला मग जाऊयात आता पुढे. छोटूसा रस्ता आहे त्याच्यामुळे थोडीशी रिस्क आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित काय हा ना इथं 138 होतं. आणि तुम्ही पाहू शकता आता आपण थोडंसं चाललो आहे तर इथं आलं आहे 139 नॅनोमीटर. आणि हा जो आहे तो व्ह्यू, तर तुम्ही पाहू शकता एकदम एवढीसाच रस्ता आहे. तर चला तर मग तुम्ही पाहू शकता थोडंसं पुढे आल्यावरती इथे आहे धबधबा. तर एकदम छान असा
आणि ना छोट्या मुलांचा धबधबा आहे.
छोट्या मुलांचा धबधबा आहे हा. ये मजा करायची,
हा, आणि तो माझ्या अंगावर
पाणी खेळायचं का तिथे?
तर मस्त असा धबधबा वाटतो ना, थंड थंड वाटतं. तर चला मग मस्त थोडंसं धबधब्यामध्ये साईडलाच असं पाणी येत होतं, तर थोडंसं ओलं झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी थोडीशी पुढे गेलेले, कारण की पाणी मला आवडतं. काय हां, आणि श्रेयांशला पुढे पण एक धबधबा दिसलाय. तर चला या पटरीमधूनच चालायचं, रिस्क घ्यायची नाही. आता टॉय ट्रेन बंद आहे त्याच्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही, आपण जाऊ शकतो. आता होईल चालू, मग त्यावेळेस आपण matheran ला जाऊयात. तर चला पहिले इथे तर जाऊयात. हा, तर तुम्ही पाहू शकता आता छोटूसा रस्ता आलाय. <laughs> थांबा थांबा, शकता इथे मंकी आहेत.
पप्पा, त्याला तीन पाय काय?
चार आहेत.
तर चला तर मग आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर अर्ध्यात आलो असेल ना आपण, का जास्त,
अर्ध्यापेक्षा जास्त.
अर्ध्यापेक्षा जास्त आलं आणि थोडंसं दमलोय. हवा थंड आहे पण असं दमट असल्यामुळे असं चिकट चिकट होतं आणि घाम पण आलं. तर म्हटलं थोडंसं पाणी पिऊयात. तर खाण्यासाठी पण आम्ही घेऊन आलेलो आहोत, कारण की इथं डबल रेट असतात. वरती आलं matheran चं तर माहितीच आपल्याला, कारण की ते एवढं खालून वरती घेऊन येतात. तर त्याच्यामुळे तर तिथं श्रेयांशला चिप्स वगैरे घेतलेले आहेत आणि आम्ही घरून पण थोडंसं घेऊन आलो. तर मग ते तिथे गेल्यावरती खाऊ, ते बोलले इथं तिथे जागा आहे. तर चला मग थोडंसं पाणी वगैरे पितो आणि वरती जातो, कारण की आज उपवास आहे. तर मग ते उपवासाने पण त्रास होतो, चपाती भाजी खायची सवय असल्यावरती. हे कागद ह्याच्यामध्ये टाकायचं, आपापल्या बॅगेत टाकायचं. तर बाहेर गेल्यावरती आपण कुठं अशा ठिकाणी गेल्यावरती ही काळजी घेतली पाहिजे की आपल्याकडून काहीही कचरा होता कामा नये, कारण की तुम्ही पाहू शकता इथे साईडला भरपूर सगळा कचरा आहे.
मम्मा कसा?
तर हा झाला नाही पाहिजे, कारण की नेक्स्ट टाईम आल्यावर आपल्यालाच त्याचा त्रास होतो असतो. तर चला मग पाणी वगैरे पितो आणि मग पुढे जातो. तर चला आता आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि अचानक पाऊस आलेला आहे. तर तुम्हाला सांगितलं मी येतानीच की आम्ही छत्री आणि श्रेयांचा रेनकोट घेऊन आलेलो आहोत, कारण की इकडे पाऊस येण्याची शक्यता असतेच. तर चला, किती वाजलेत आता?
3:30 काय.
3:30 वाजलेले आहेत. तर चला आता पुढे जाऊया. छत्री काढू का नाही यायचं जास्त?
जास्त हे नाही, आबाळ आहे.
येईल का? तर मग चला छत्री वगैरे काढूया, हे ठेवून देऊयात पहिले.
चला, आता आम्ही जवळ आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे, तर आता इथे पुढे येणार आहे, तर ती सगळ्यात खोल दरी आहे आत्तापर्यंत त्याच्या रोडची. आणि तुम्ही पाहू शकता तिकडे जो रस्ता आहे, तर आपल्याला फक्त असा टर्न घ्यायचा आहे. आणि इथं माझ्या मागे दरी आहे, तर ती दरी पुढून व्यवस्थित दिसती. तर मग मी तुमच्यासोबत पुढे गेल्यावरती ती शेअर करेलच. तर चला जाऊया, ते दोघे पुढे गेले. भागो. तसं पुढं आलो आहे आणि तुम्हाला तीच हे दाखवते, दरी दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त माझ्या मागे मोठी अशी दरी आहे. तर बॅक कॅमेराने व्यवस्थित दिसेल, तर मग चला आपण पाहूयात बॅक कॅमेरा. तर तुम्ही पाहू शकता इथे सुंदर अशी दरी आहे आणि एकदम मस्त व्ह्यू आहे. आणि हे डोंगरावरती आहे ना मस्त अशी येल्लो येल्लो दिसते ना, तर ते फ्लावर्स आहेत. मस्त इथे येल्लो येल्लो फ्लावर्स आहेत आणि तुम्ही पाहू शकता. मलाच पुढे जायची भीती वाटते. इथे खोल अशी दरी आहे. तर तुम्ही पाहू शकता आता जिथं आम्ही उभं आहोत तर तिथं ढगाच्या हाईटच्या तिथं आहे. जसं पुरंदरला गेल्यावरती कसं फील होतं, तर तसंच इथं मस्त असं फील होत आहे. आणि कास पठारावरती कशी अशी मस्त फुलं वगैरे आलेली असतात, तर तसंच इथे पण तुम्ही पाहू शकता सगळे येलो येलो आणि मध्येच ते पर्पल कलरचे पण आहेत.
चला तर मग फायनली
फायनली आता आपण एवढं सगळं चालून आलेलो आहोत, तो म्हणजे ज्या bappaचं दर्शन घ्यायला.
मम्मा मम्मा
तर तुम्ही पाहू शकता तिथे आहे kadyavrchaganpati. तर याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे, तर ती आता सांगायला टाइम नाही, कारण की पाऊस पण येतोय.
मम्मा
आणि या साईडने जिथून आलोय आपण, तर तिथून पूर्ण जी bappaची मूर्ती आहे तर ती सगळी दिसत आहे. तर आपल्याला आता पुढे जायचंय दर्शन घेण्यासाठी. तिथं फक्त bappaच्या पायाचं दर्शन होतं आणि खूप जवळ असल्यामुळे, मूर्ती खूप उंच असल्यामुळे मग ती अशी पूर्ण अशी पाहता येत नाही, तर त्याच्यासाठी आपण इकडे आलेलो आहोत. तर चला आता आपल्याला पुन्हा रिटर्न जायचं आहे आणि मग तिकडे आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे हा पूर्ण bappaची जवळून मूर्ती. तर चला मग छान चरण स्पर्श करून घेऊयात bappaचे. तर बोला ganpati bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
Morya मोरया जय.
तर चला आता आपण जाऊया तिथे bappaचं दर्शन घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे nisrgraja kadyavrchaganpati. तर चला मग आता आपण तिथून आलेलो आहोत, तर पूर्ण जे bappaचं दर्शन आहे ते करून आता इथे जाणार आहोत चरण स्पर्श करायला. तर इथून छोटूसा रस्ता आहे, तर तिथून जायचं. तर मग चला जाऊया, थोडंसं रिस्की आहे पण जाऊया. तर चला आता हे पुढे जातील आणि मग मी हळूहळू मागून जाईल, कारण की तुम्ही पाहू शकता एकदम छोटूसा रस्ता आहे. आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे आहे मस्त कड्या कोपऱ्यात महादेवाची मूर्ती. ओम नमः शिवाय.
हे पुढे गेलेले आहेत आणि माझं स्लो स्लो म्हणजे थोडंसं अवघड वळण होतं, तर ते चढून आता आम्ही ते खाली उतरलेलो आहोत. तर आता आम्ही या पॉईंटला आहोत की तुम्ही पाहू शकता माझ्या एका साईडला आहे kadyavrchaganpati आणि दुसऱ्या साईडला जो आहे तो पेप किल्ला म्हणून आहे. तर तो इकडून या साईडला गेलं तर पेप किल्ला आहे आणि आपण या साईडला गेलो तर kadyavrchaganpati आहे. तर चला आपण आता गणपतीला चाललोय, तर मग आपण या साईडला जाऊयात.
बस बस बस
आणि इकडे मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता रस्ता दिसत असेल, तिकडे आहे पेप किल्ला.
बस बस.
तर चला आता पुढे जाऊयात. आता प्लेन रस्ता आहे, तिथे थोडंसं पायऱ्या पायऱ्या टाईप होतं, परंतु अशा व्यवस्थित नव्हता आणि थोडं छोटूशा जागेत मला तर खूप भीती वाटते, त्याच्यामुळे चला मी बंद करते कॅमेरा आणि पुढे जाते, नो रिस्क. चला तुम्ही पाहू शकता इथे दिसत आहे गणपती आणि आता आपलं थोडंच डिस्टन्स राहिलेलं आहे. आणि हा खालून पाहू शकता व्ह्यू, पूर्ण असं ढगाच्या जवळ आलेलो आहोत आपण. तर चला पुढे जाऊयात. तर चला आता आम्ही फायनली इथे पोहोचलेलो आहोत. ganpati bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की भवानी
जय शिवाजी.
ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया. तर तुम्ही पाहू शकता त्या साईडनी ganpati bappa आहेत आणि आपल्याला इथून फक्त बाप्पाचं चरण स्पर्श करता येतं. तर चला आता आपण पुढे जाऊयात. ganpati bappa
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
जय.
तर तुम्ही पाहू शकता एकदम छोटूसा स्पेस आहे.
ठेवले.
लॉक लावलंय त्यांनी, कुणी पण येईल ना. आणि हे बघ तिथे केवढा उंदीर मामा बनवला.
ganpati bappa
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की जय.
जय.
ओ वाव, तू पाहिला?
काय?
तर तुम्ही पाहू शकता इथे गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे आणि इथं होतात आपल्याला बाप्पाचे चरण स्पर्श. ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की.
जय.
आणि इथं पाहू शकता किती मोठा मूषकराज आहे. मूषकराज पण बोलतात ना.
हा.
आणि बघ रे काय खातोय.
मोदक.
पाहू शकता इथे केवढे मोठे मूषकराज आहे. उंदीर मामा की.
जय मूषकराज.
थांब तिथंच थांब.
आता आमच्या मागे आहे मोठे ganpati bappa आणि पुढे आहे मोठे मूषकराज. ganpati bappa
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
जय मूषकराज.
चला मग तुम्ही पाहिलंच असेल आपल्या मागे आहेत bappa. आता एवढे दिसत नाही कारण की त्याच्यामुळेच तिथून पाहायचे असतात, म्हणजे तिथून पूर्ण आपल्याला बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन होतं आणि मग इथे येऊन फक्त चरण स्पर्श करायचे असतात. तर मग चला मस्त असा व्ह्यू आहे आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागून केवढा मोठा व्ह्यू आहे ते.
शूज घे, तिथं बस, तिथं बस. घाल.
मूषकराज.
तर चला मग, मस्त दर्शन झालं. हो, त्याला पकडा ना, हो त्याला पकडा प्लीज.
त्याला सांगितलं शूज घेऊन दगडावर बस.
नको नको, इकडं इकडे येऊन शूज घालायला लावा.
घालतो.
नको नको आहो, श्रियान शूज घालतोय.
जा.
या हिल माझा. चला मग आता आम्ही इथे बसलेलो आहोत. तर तुम्हाला सांगितलं की काहीतरी खायला घेऊन आलेलो आहोत. तर उपवास आहे त्याच्यामुळे श्रियांशचे चिप्स तर तुम्हाला मगाशी दाखवलेच आहे. तर इथे मध्येच खाली बसलेलो आहोत, कारण की ना बेंच आहे परंतु तो खूप कॉर्नरला आहे आणि मम्माला भीती वाटते हो ना कॉर्नरला.
का? का कोण लागली?
तर मला असं जास्त हाईटवरती गेलं ना तर तुम्हाला सांगितलं हाईट फोबिया आहे, तर मला असं पूर्ण ब्लँक ब्लँक होतं, तर त्याच्यामुळे आम्ही रिस्क नाही घेतली. तर आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे, उपवास आहे त्याच्यामुळे बनाना, तर केळी आणलेले आहेत.
थांब रे, माकडं आले का काय बघित
तर इथे साईडला पाहतो आता मंकी वगैरे काय आहे का, नसेल तर मग खाऊ, पण नाही दिसत इथे कुठं.
नाही काय. घ्या पटकन.
तर चला तर मग तुम्ही पाहू शकता बनाना आणले होते मी, तर मग ते खाऊयात, कारण की उपवास आहे, बाहेरचं पण काही खाता नाही यायचं. तर मग चला इथे मस्त असं बसून आम्ही बनानाचा आस्वाद घेतो. श्रेयांश खातोय चिप्स, वेगळीच येते रे, वेगळीच आहे.
वेणीस. मग मला वेणीस आवडते. पप्पा,
बेबी, जायचं का घरी आता? चालेल ना? आवडला का ganpati bappa?
घरी जायचं
पण हे खायचं नाही झालं.
म्हणा थोडं पुढे गेल्यावर गाडीवर बसल्यावर परत खायचं.
पुढे गेलं अजून.
आता इथून चालत गेलं ना परत खा. तुझंच आहे ते, आम्हाला उपवास आहे, आम्ही तुझं नाही खाऊ शकत.
चला तर मग छान bappaचं दर्शन वगैरे घेतलं, पुन्हा आम्ही वरती आलो, तिथं थोडा वेळ बसलो, मस्त पेरू वगैरे खाल्ला. तर मग चला आता आपण परतीचा प्रवास चालू करूयात. तर चला खाली जाऊयात आता, तेवढाच टाईम लागेल. मगाशी थोडंसं अंधार वाटत होतं कारण की पाऊस ढगाळ वातावरण असल्यामुळे, आता पुन्हा थोडंसं वातावरण चांगलं झालं आहे. तर मग चला आता जाऊयात खाली आणि त्याच्यानंतर घरी. तर चला जाऊयात पुढे. फुलं छान आहेत, तर मग थोडीशी फुलं तोडते, येल्लो कलरची मस्त वाटत आहेत. तर चला पुढे जाऊयात त्याच्या. काय
तो किल्ला दिसतो.
हे सांगतायत मला, तिथं समोर दिसतोय ना तर तो पेप किल्ला आहे, तिथे पण बरेचसे लोक जाऊन आले. चला जाऊयात पुढे आता. तुम्ही पाहू शकता हे इथं फुलं तोडत आहेत.
थोडी ट्रेन आता
मोठावाला गुच्छ करा.
चालू होणार आहे. पप्पा, पप्पा, तिथं लिहिलंय की आता ट्रेन चालू होणार आहे.
हो
पप्पा काय घेते सगळा?
चला तर मग फायनली आता आपण रोडच्या तिथे येत आहोत. तर तुम्ही पाहू शकता जिथं आपण स्टार्ट केलेलं तर तिथंच आपण येऊन पोहोचलेलो आहोत थोडंसं चालल्यानंतर. तर चला मग थोडंसं इथं 5 मिनिट ब्रेक घेतो, कारण की चालत चालत येऊन आणि इथं कसं खाली खडी आहे त्याच्यामुळं ते खूप त्रास होतो चालायला. आणि हे घेतलेले फ्लावर्स. तर चला पुढे जाऊयात. तर मी थोडेसे लावलेत केसांमध्ये पण छान वाटतं म्हणून. तर चला आता जाऊयात घरी. जेवणाचं वगैरे काय रोडनी जेवतोय का काय ते सांगू, कारण की चतुर्थी आहे आणि 8:30चा मुहूर्त आहे. तर चला आता आपण जाऊयात पुढे. तर कसा वाटला ganpati bappa आणि हा जो व्ह्यू होता ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला जाऊया. आणि पाहू शकता आपण फायनली या धबधब्याला आलेलो आहोत. तर यावेळेस थोडंसुद्धा पाणी आहे.
तमा तमा.
चला तर मग फायनली आता 7 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही इथे आलेलो आहोत. तर बदलापूरच्या अलीकडेच आहे थोडंसं. तर इथे मस्त ढाब्यावरती म्हणलं जेवण करूयात. तर मग इथे जेवण करायला आलेलो आहोत. आता थोडंसं लवकरच उपवास सोडतो, कधीतरी ठीक आहे, बाहेर आल्यावरती असं होऊन जातं, कारण की पुन्हा घरी जाऊन मग पुन्हा बाहेर जेवायला यायचं, मग त्याच्यामध्ये खूप सगळा त्रास होईल आणि श्रेयांशला पण झोप लागलेली आहे, तर मग त्याच्यामुळे. तर चला मग व्हेजमध्येच ऑर्डर केलेला आहे आम्ही. तर काय काय केलं तर ते आल्यावरती तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून्ड गाईज. पाहू शकता इथे आम्ही पनीर अंगारा ऑर्डर केलेला आहे. तर चला तर मग आता आमचं ऑर्डर आलेली आहे. तर आम्ही पनीर अंगारा आणि माझ्यासाठी बटर नान आणि यांच्यासाठी श्रियांसाठी आणि यांच्यासाठी रोटी ऑर्डर केलेली हो ना. तर चला मस्त याचा आस्वाद घेते. तोंडाला पाणी सुटलं.
तुम्हाला.
चला या जेवायला. दाखव तुझ्या तोंडाचं पाणी. चला तर मग फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि आता वाजलेले आहे 8:30. तर चला मस्त जेवण वगैरे केलं. तर जेवण एकदम टेस्टी होतं. ढाब्यावरचं जेवण म्हणल्यावरती टेस्ट तर लागतेच. तर चला मग मस्त छान दर्शन वगैरे झालं, छान सगळं व्यवस्थित झालं तिथं पण. कारण की कसं होतं ते रस्ता वगैरे थोडंसं हे आहे आणि लहान मुलं असल्यावरती थोडीशी काळजी घ्यावी लागते, एवढंच नाही तर बाकी मग मोठे वगैरे असल्यावरती एवढं काही नाही, तरी पण थोडंसं जपून गेलेलंच बरं आपलं. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.